नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी भिजवलेल्या शेंगदाण्यापासून अतिशय अप्रतिम अशी पोटभरीची उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. ना साबुदाणा वापरायचा, ना वरई वापरायची, ना काही भाजत बसायचे, ना काही तळून घ्यायचे. अतिशय भन्नाट अशी पोटभरीची टेस्टी आजची रेसिपी आपण बनवणार आहोत. चला तर याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम पहा इथे
इथे मी एक वाटी शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे तुम्ही रात्रीच भिजवून ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे वेळ नसेल तर सकाळीसुद्धा तुम्ही अगदी दोन तास हे शेंगदाणे पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजवून घेऊ शकता. तर पहा, इथे शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे भिजलेले होते. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आहेत. सोबतच यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा फ्रेश दही घालायचं आहे आणि यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी घालूयात. त्यानंतर या मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून हे शेंगदाणे मिक्सरला अगदी बारीकसर असे वाटून घेऊया, म्हणजेच याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता इथे मी मिक्सरला मस्त अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. बघा, अगदी दाटसर अशी छान याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ही थोड्या वेळाकरता साईडला ठेवून देऊया आणि दुसरी तयारी करू. इथे पहा, मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मध्यम साईजचे हे बटाटे आहेत. हे उकडलेले बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. बघा, सर्व तिन्हीही बटाटे आपण व्यवस्थित असे सोलून घेऊया, म्हणजेच याची साल काढून घेऊया. इथे पहा, सर्व बटाटे सोलून घेतले की आपल्याला व्यवस्थित असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे आपण स्मॅश करून घेऊया. जास्तही मऊ असं स्मॅश नाही करायचा, थोडासा ओबडधोबड असा म्हणजे जरासा जाडसर आपल्याला हा बटाटा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या रेसिपीमध्ये खूप छान अशी याची टेस्ट लागणार आहे. तर मंडळी, तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन अशा व्हिडिओचे अपडेट्स सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. पाहू शकता इथे आपला बटाटा छान असा मॅश करून झालेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. यामध्ये आपल्याला दीड पळी तेल घालायचं आहे. तेल छान असं तापू द्यायचं. तेल व्यवस्थित असं तापलं की यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. बघा, साधारणतः पाव वाटी शेंगदाणे तेलामध्ये घालायचे आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. अगदी मंद गॅसवरती हे शेंगदाणे तळून घेऊया, म्हणजे शेंगदाणे छान क्रिस्पी आणि खरपूस असे तळले जातील, कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत.
सोनेरी कलर येईपर्यंत मस्त असे हे शेंगदाणे आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. पाहू शकता इथे शेंगदाणे आपले छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून झालेले आहेत. लगेचच आता आपण हे शेंगदाणे तेलामधून काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे लाल तिखट, सोबतच जी आपण ओल्या शेंगदाण्याची पेस्ट बनवून घेतली होती ना ती सुद्धा घालायची आहे आणि छान अशी व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मध्यमच ठेवायची आहे. सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून ते सुद्धा आपण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता एक दोन ते तीन मिनटं लो गॅसवरती हे छान असं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याला छान असं तेल सुटसुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पहा एक दोन मिनटे झालेली आहेत. मस्त याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असं याला तेल सुटलेलं आहे. तर या ठिकाणी मी लाल तिखट वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही हिरव्या मिरचीचे पेस्टसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असतील तर तुम्ही फोडणीमध्ये जिरेसुद्धा घालू शकता. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेऊया, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मध्यम गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, मध्यमच ठेवायची. पाहू शकता याला इथे काय मस्त अशी उकळी आलेली आहे. तर इथे ना आपण काय बनवतो ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. जसं तुम्हाला वाटते ना त्यापेक्षा जराशी ही रेसिपी वेगळी आहे. तर मंडळी इथे आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, त्यासाठी आपण यामध्ये आणखीन थोडं पाणी घालूया. यामध्ये आणखीन मी अर्धा ग्लास पाणी घालते. अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घेऊया. पाहू शकता आता याची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची आहे. याला सुद्धा आपण आता यावरती ताट झाकून ठेवूया आणि मध्यम गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं छान उकळवून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटानंतर पहा आपण ना यावरचं झाकण काढून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. मस्त अशी इथे आपली ही आमटी तयार झालेली आहे. पण आपण याची आमटी नाही बनवणार, त्यासाठी व्हिडिओ अगदी अजून थोडा पुढे पहा. तर छान याला मस्त उकळी आलेली आहे. मस्त अशी इथे आपली ही आमटी तयार झालेली आहे. बघा याची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची आहे. आता लगेच गॅस बंद करूया आणि एका सर्विंग प्लेटमध्ये ही आमटी आपल्याला काढून घ्यायची आहे. गरमागरम अशी ही आमटी सर्व करायची आहे. छान अशी आमटी घेतली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, जो सुरुवातीला आपण मॅश करून घेतलेला बटाटा होता ना, तो बटाटा यामध्ये घालायचा आहे. भरपूर असा बटाटा घालून घ्यायचा आहे.
अगदी गरमागरम अशी तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता, खूप टेस्टी लागते. बटाटा घालून घेतला की यामध्ये आपल्याला उपवासाचा चिवडा घालायचा आहे, जो काही तुमच्याकडे मिळतो, शेव वगैरे असेल किंवा चिवडा असेल तो घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा यावरती आपल्याला बटाटा घालायचा आहे. त्यानंतर वरून आणखीन थोडासा उपवासाचा चिवडा घालायचा आहे आणि जे आपण शेंगदाणे तळून घेतले होते ना ते अगदी शेवटी यावरती घालायचे आहेत. मस्त कुरकुरीत असे शेंगदाणे घालायचे आणि आणखीन थोडी आमटी साईडने काठ सोडायची आहे. तर मंडळी इथे आपली मस्त अशी झणझणीत उपवासाची मिसळ तयार झालेली आहे. चवीला सुद्धा अतिशय अप्रतिम लागते, भन्नाट लागते आणि बनवायला सुद्धा तितकीच सोपी आहे. अगदी गरमागरम अशी खायला सुद्धा खूप मस्त लागते. तुम्ही सुद्धा ही उपवासाची झणझणीत आणि स्वादिष्ट अशी मिसळ एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्हाला सुद्धा आवडल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं नवीन ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स द्यायला अजिबातच विसरू नका. चला मग जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मंडळी भेटूया अशाच पुढच्या एका नवीन छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून म्हणजे आपल्या घरगुती भोजन या चॅनलकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग तोपर्यंत बाय बाय.